तर पुण्यात अशा घटना वारंवार घडत असतील तर सरकारनं लक्ष देण्याची गरज आहे, असं मत माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांनी व्यक्त केलंय. एक दोन अधिकारीच नाही तर सर्व दोषी अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणीही त्यांनी केली आहे. तर पुण्यातल्या ड्रग्जच्या मुद्द्यावरून आता विरोधी पक्षातील विरोधकांमधील अनेक नेते सरकारवर हल्लाबोल करतायत. माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांनी एक दोन नाही तर सर्व दोषी अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केलेली आहे. सरकारनं अशा घटना पुण्यात वारंवार समोर येत आहेत, या संदर्भात लक्ष देण्याची गरज असल्याचंही ते म्हणाले.
पुण्यामध्ये अशा घटना वारंवार होत असतील तर तिथे शासनाने लक्ष दिलं पाहिजे. प्रशासनाने फक्त किंवा प्रशासनाने फक्त एक दोन अधिकाऱ्याला निलंबित करून चालणार नाही. याच्यामध्ये जे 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 अधिकारी दोषी आहेत की ज्यांच्या दुर्लक्ष केल्यामुळे अशा प्रकारच्या घटना घडतात, त्यांच्यावर कठोर कारवाई प्रशासनाने आणि शासनाने केली पाहिजे.
Zee twenty-four taas.